मुलगा रोज मुलीकडे बघतो, पण बोलायचं धाडस करत नाही. त्याच्या डोक्यात नेहमी एकच प्रश्न, जर तिने नाही म्हटलं तर? एके दिवशी मित्रमंडळी त्याला चिडवतात, अरे नाही सांगितलंस तर तुझं आयुष्यभर नुकसान आणि सांगितलंस तर फक्त एक येस किंवा नो. त्या रात्री मुलगा आरशात स्वतःकडे बघतो आणि म्हणतो, उद्या धाडस केलं नाही तर आयुष्यभर स्वतःलाच सामोरं जायचं धाडस उरणार नाही. दुसऱ्या दिवशी कॉलेज कॅफे रस्त्यावर तो मुलीच्या समोर थेट उभा राहतो. आज आवाज थरथरत असला तरी नजरेत आत्मविश्वास असतो. तो म्हणतो, माझ्याकडे फक्त एक मिनिट आहे आणि त्या एक मिनिटात तुला सांगायचंय की मला तू पहिल्यांदा दिसल्यापासून आयुष्यभरासाठी आवडतेस. हो म्हणशील तर माझं जग बदलून जाईल, नाही म्हणशील तरी मी आयुष्यभर प्रामाणिक राहीन, पण हे मनात ठेवणार नाही. सगळे आजूबाजूचे मित्र शांत. क्षणभर सगळं जणू थांबतं. मुलगी त्याच्याकडे एकटक बघते आणि म्हणते, इतकं खरं बोलणं मी कधी ऐकलं नव्हता आणि खरं सांगायचं तर मी होकार आधीच मनाशी दिला होता, फक्त तुझ्या धाडसाची वाट बघत होते. दोघे हसतात आणि मित्रांमध्ये एकच आवाज, धाडस केलं म्हणूनच आज ही लव्ह स्टोरी सुरू झाली.